आपण प्रश्नावली क्रमांक अठरा पाहणार आहोत. प्रश्नावली क्रमांक अठरा मध्ये पहिला प्रश्न आहे, भारताचे कृषी मंत्री कोण आहेत? सांग चैतन्य.
शिवराज सिंह चौहान.
शिवराज सिंह चौहान, बरोबर. शिवराज सिंह चौहान हे कोण आहेत भारताचे?
कृषी मंत्री.
कोण आहेत?
कृषी मंत्री.
कृषी मंत्री. यांच्या आधी कोण होतं रे कृषी मंत्री?
नरेंद्र सिंह तोमर.
हा, मग बऱ्याच जणाला असं वाटतंय की पंतप्रधान तेच आहेत म्हणल्यानंतर कृषी मंत्री सुद्धा तेच असतील, तर नाही, यावेळेस कृषी मंत्री बदललेले आहेत आणि कोण आहेत? शिवराज सिंह चौहान.
शिवराज
तुम्हाला काल मी पंतप्रधान, अर्थमंत्री, कृषी मंत्री, रेल्वे मंत्री हे सगळे मंत्रिमंडळ पाहायला सांगितलं होतं. किती जणांनी पाहिलं? एक फक्त सोनालीने पाहिलं. बाकीचे काय करते तर बघा, आपल्याला जर शिकायचं असेल तर शोधलं पाहिजे. म्हणजे असं कुणीतरी सांगितलं त्याला काही महत्व राहत नसतं. ज्या वेळेला आपण शोधतो ना त्यावेळेला जास्त लक्षात राहतं. पंतप्रधान कोण आहेत?
माननीय
माननीय नरेंद्र मोदी.
नरेंद्र मोदी.
त्यानंतर गृहमंत्री कोण आहेत?
अमित शहा.
संरक्षण मंत्री,
राजनाथ सिंह.
कृषी मंत्री
शिवराज चौहान.
चौहान, बरोबर. त्यानंतर अर्थमंत्री,
निर्मला सीतारामन.
रेल्वे मंत्री.
अश्विनी वैष्णव.
असं शोधा बाकीचं सगळं आलं लक्षात. तुम्हाला जेवढे जेवढे मंत्री आठवतात ते मंत्री काय करा, शोधा कोण कोणते पद असतात. आता देशाचं मंत्रिमंडळ शोधल्यानंतर राज्याचं मंत्रिमंडळ पण शोधायचं, मग आपल्याला देशाचं आणि राज्याची माहिती होत असते. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता? भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता? अं, वैष्णवी सांग, कोणता आहे?
मोर. मोर.
मोर हा आपल्या भारताचा राष्ट्रीय पक्षी आहे.
राष्ट्रीय
मग भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता आहे?
वाघ.
याच्याबद्दल चर्चा झाली आहे ना. तर आता याच्यामध्ये काय शोधायचं? भारताचं राष्ट्रचिन्ह कोणतं आहे, राष्ट्रीय घोषवाक्य कोणतं आहे, राष्ट्रीय प्राणी, राष्ट्रीय पक्षी, राष्ट्रीय फूल, या गोष्टी शोधा, म्हणजे आपल्या ज्ञानामध्ये आणखीन भर पडते. मोरेन हा आपल्या भारताचा राष्ट्रीय पक्षी आहे. तर मोराचं एक अभयारण्य हे आपल्या महाराष्ट्रात आहे. माहिती आहे तुम्हाला कोणतं आहे? तर त्याचं नाव आहे मयूर अभयारण्य. मयूर, मयूर म्हणजे नाही तर म्हणतात मयूर काळे.
मोर.
कुठे आहे मयूर? हा आला नाही. मयूर अभयारण्य नाव आहे त्याचं. काय नाव आहे? मयूर अभयारण्य.
मयूर अभयारण्य.
आणि कुठे हे अभयारण्य माहिती आहे तुम्हाला? हा, मयूर अभयारण्य कुठे आहे?
मयूर अभयारण्य कुठे आहे माहितीये का? नायगाव. कुठं आहे? आणि हे नायगाव कोणत्या जिल्ह्यात आहे? बीड जिल्ह्यात आहे. कोणत्या जिल्ह्यात आहे? मग बीड जिल्ह्यामध्ये हे मयूर अभयारण्य आहे, आपल्या महाराष्ट्रातलं मोरांसाठी प्रसिद्ध आहे. तिथं भरपूर मोर तुम्हाला बघायला भेटतात. असा सगळीकडे डोंगर आहे आणि तिथून काय होतो, आपला रस्ता जातो बसचा, आणि मग त्या रस्त्याच्या कडेने तुम्हाला मोर पण बघायला भेटतात. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, हिंदवी स्वराज्याची पहिली राजधानी कोणती? हिंदवी स्वराज्य, हा वैभव, राजगड.
राजगड.
कोणती आहे? मग हिंदवी स्वराज्याची पहिली राजधानी राजगड आहे. राजधान्या बदलल्या का हिंदवी स्वराज्याच्या?
नाही.
हा, दुसरी राजधानी बदलली होती आहे ना. राजगडानंतर दुसरी राजधानी झाली होती, ती कोणती होती? रायगड. या रायगडावरच छत्रपती शिवाजी महाराजांचा काय झाला?
मृत्यू.
मृत्यू झाला. आणि आणखीन काय झालं? राज्याभिषेक. राज्याभिषेक रायगडावरच झाला ना, का राजगडावर झाला?
हो.
नाही. कोणत्या किल्ल्यावर झाला? रायगडावर. रायगडावर शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. शिवाजी महाराजांचा मृत्यू पण रायगडावर झाला आणि शिवाजी महाराजांची समाधी पण रायगडावरच आहे. ती हिंदवी स्वराज्याची राजधानी होती. त्यानंतर संपूर्ण शरीराला रक्त पुरवणारे इंद्रिय कोणते? हा मोनिका,
हृदय.
बरोबर. कोणता आहे? हृदय. हृदय हे संपूर्ण शरीराला रक्त पुरवठा करणार इंद्रिय आहे. कुठं असतं ते?
छाती.
छातीच्या पिंजऱ्यामध्ये. कुठं असतं? छातीच्या.
छातीच्या पिंजऱ्यामध्ये.
बघा आता हे इंद्रिय आहे, आपल्याला माहित पाहिजे आंतरइंद्रिय, बाह्य इंद्रिय. आंतरइंद्रिय कोणते आहेत? आंतरइंद्रिय म्हणजे शरीरात असणारे इंद्रिय, त्याला काय म्हणायचं? आंतर इंद्रिय, जे डोळ्यांना दिसत नाही, आपल्या शरीराच्या आत आहे, त्यांना काय म्हणायचं? आंतर इंद्रिय. त्यानंतर आहेत बाह्य इंद्रिय. आपल्याला बाह्य म्हणजे शरीराच्या बाहेर सुद्धा काही इंद्रिय आहेत का नाही? हात, पाय आहे ना, कान, नाक, डोळे, त्वचा, जीभ, पाय, हे सगळे बाह्य इंद्रिय, बरोबर? तर हे झालं आंतरिंद्रिय, बाह्य इंद्रिय. आणि आणखीन दुसरे इंद्रिय येतं, त्यांना म्हणतात ज्ञान इंद्रिय. काय म्हणतात? ज्ञान इंद्रिय. का म्हणतात माहिती तुम्हाला यांना? त्यांच्याकडून आपल्याला ज्ञान मिळतं. काय मिळतं? मग हे ज्ञान इंद्रिय किती इथं? पाच. किती इथं? कोणते?
कान, नाक, डोळे,
बघा, कान, नाक, डोळे,
जीभ, त्वचा.
या ज्ञानेंद्रियाच्या व्यतिरिक्त आपल्याला कशानेच ज्ञान मिळत नाही, म्हणून यांना ज्ञान इंद्रिये म्हणतात. आणि सगळ्यात जास्त ज्ञान कोणत्या इंद्रियापासून भेटतं आपल्याला? डोळे. कोणत्या इंद्रियापासून? डोळे. आणि दोन नंबरचं ज्ञान म्हणजे त्र्याऐंशी टक्के ज्ञान डोळ्यांनी, अकरा टक्के ज्ञान कानाने, एवढं ज्ञान आपल्याला भेटतं.
कान. कानात.
त्वचेने स्पर्श ज्ञान होतो, जिभेने चवीचा ज्ञान होतो, डोळ्यानं दिसतं, कानानं ऐकू येतं आणि नाकानं
स्वा.
गंध, गंध, गंध ज्ञान. वास नाही म्हणायचा. वास म्हणजे, वास म्हणजे आपण काय म्हणतो? सुवास, सुगंध, दुर्गंध. ज्याला दुर्गंध म्हणतात ना त्याला वास म्हणतात. वास नाही म्हणायचं, काय म्हणायचं? गंध ज्ञान. काय म्हणायचं? गंध ज्ञान. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, प्रश्न आहे मन में है विश्वास. मन में है विश्वास. हा,
विश्वास नांगरे पाटील.
विश्वास नांगरे पाटील. कुणाचं पुस्तक आहे हे?
विश्वास नांगरे.
विश्वास नांगरे पाटलांचा फोटो पाहिला का? नांगरे पाटील. तुम्हाला जर यांचा फोटो पाहायचा असेल किंवा विश्वास नांगरे पाटलांची माहिती पाहायची असेल तर तुम्ही काय करा, युट्यूबला फक्त विश्वास नांगरे पाटील टाका, तुम्हाला त्यांचे व्याख्यान, त्यानंतर प्रेरणादायी विचार, त्यांचे फोटो, त्यांचं काम हे सगळं तुम्हाला युट्यूबला बघायला भेटल. आणि एकदा प्रत्यक्ष विश्वास नांगरे पाटलाला युट्यूबला बघा. प्रत्यक्ष आपण भेटायला जाणार आहे का त्यांना? नाही. ते आपल्याला शक्य नसलं तरी आता आपण त्यांना युट्यूबला पाहू शकतो, त्यांचे विचार ऐकू शकतो. अशा पद्धतीचे हे आपले पाच प्रश्न. ओके, याच्यामध्ये कुणाला काही अडचण, कुणाला काही विचारायचंय? ठीक आहे.